पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारते, मला सांग, ऑस्कर माहिती आहेत? ऑस्कर अवॉर्ड, ऑस्कर पुरस्कार सोहळे माहिती आहेत ना?
हो. हो.
बघता तुम्ही?
हो.
यावर्षी कुणा कुणाला मिळाले माहिती आहेत काही?
प्रियांका चोपडाला मे बी.
ऑस्कर मिळाला?
नाही.
उषा मंगेशकरांना.
नाही.
उषा मंगेशकर.
उषा उषा मंगेशकरांना ऑस्कर मिळाला? तुला माहिती आहे कोणाला मिळाला?
नाही, बघितलंच नाही.
तुमचा फेवरेट अभिनेता किंवा खूप लाडका अभिनेता कोण आहे? हॉलिवूडचे पिक्चर बघता का? बरं जाऊ दे, हा विषय वेगळा आहे. माझा प्रश्न असा होता, ऑस्कर पुरस्कार सोहळ्यापर्यंत किंवा ऑस्करपर्यंत मजल मारणारा पहिला marathi सिनेमा कोणता? marathi सिनेमा पाहता तुम्ही?
नाही.
नाही का?
नाही जास्त नाही पाहत.
हिंदीवर जास्त प्रेम आहे.
नटरंग.
नटरंग कोणाचा होता सिनेमा हा?
फॅन्ड्री. फॅन्ड्री.
फॅन्ड्री.
हां.
फॅन्ड्री गेला होता ऑस्करपर्यंत?
नाही, तो राज्यापर्यंत गेलेला.
पहिला marathi सिनेमा, पहिला. बघा आठवेल तुम्हाला, एकदा नाव सांगितलं की सगळ्यांचं अरे हा असं होणार आहे.
आताच गेलाय का तो नटसम्राट?
नाही, पहिला जर म्हणते मी, पहिला तर त्याला वेळ झाला असणार ना, कारण गेल्या काही वर्षांमध्ये marathi सिनेमांची स्थिती खूपच चांगली झालेली आहे, परिस्थिती
हो.
हो.
बदललेली आहे.
खट्याळ काळजात हसली.
कट्यार सुद्धा गेल्या वर्षीच तर झालाय रिलीज.
लय भारी.
लय भारी पण नाही, लय भारी हा कमर्शियल सिनेमा होता, तो तो ऑस्करपर्यंत नाही गेलेला.
मे बी नटरंगच असेल.
नाही.
माहेरची साडी.
ही सुरुवात ज्या सिनेमापासून खरं तर झाली किंवा ज्या सिनेमाने पुनर्जीवित केलं आपल्या marathi चित्रपटसृष्टीला, तो सिनेमा होता जो ऑस्करला गेला होता, त्याचं नाव पाहिजे मला. नाही,
फॅन्ड्रीच आहे ना की?
ज्याने नवीन श्वास दिला होता marathi चित्रपटांना.
फॅन्ड्री.
श्वास. श्वास.
श्वास.
ते डोकं चाललं बाई माझं. श्वास हा दोन हजार चार साली आलेला पहिला marathi सिनेमा ज्याने marathi सिनेमांची किंवा marathi चित्रपटसृष्टीचा एक कायापालट केला आणि जो सिनेमा ऑस्कर वारीपर्यंत गेला होता.